ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेतील नवी गोविंदवाडी परिसरातील रामदेव चौधरी चाळीतील एका घरात वायफाय राऊटरचा स्फोट झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत तीन जण गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी केबल चालकाच्या विरोधात टिळकनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रामदेव चौधरी चाळीत राहणाऱ्या सायमा शेख यांच्या घरात केबल वायफायच्या राऊटरचा स्फोट झालाय. या घटनेत तीन जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
क्या हुआ था?
हम लोग बैठे थे, मैं, मेरी बेटी, वो छोटा बच्चा लेके बैठी थी और वो औरत खड़ी थी उधर. वहाँ अचानक में एकदम जोर से ब्लास्ट हुआ और वही फिर मेरी बच्ची उधर बच्चा लेके गिर गई, वो औरत गिर गई और मेरा भी थोड़ा मुंह पे भाप लग गई. तो मैं फोन अचानक फोन आया करके ऐसे बात करने लगी, तब तक ब्लास्ट ब्लास्ट हुआ.
किस किसका ब्लास्ट हुआ, क्या हुआ?
ये वाईफाई की वायर थी और ऐसे नेट की नेट की हाँ, वो सब पूरा उधर सब है, वीडियो है हमारे पास, सब छितर पितर थे उधर.
नेट की? हाँ हाँ, ठीक है. ये ये कभी कैसी है नाजमीन जी?
अभी तो कोई कुछ खा रही पी रही नहीं है, बहुत तकलीफ में मेरे बच्चे.
और कितने लोग जले हैं टोटल?
तीन जन, तीन है. मेरे थोड़ा मुंह पे, थोड़ा फेस पे हो गया है स्थिति में.
ठीक ठीक है, वीडियो।
या प्रकरणी टिळकनगर पोलिसांनी केबल चालक राजू म्हात्रे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. केबल चालकाने सुरक्षिततेची काळजी घेतली नसल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय.
टिळकनगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये न्यू गोविंदवाडी परिसरामध्ये एका ठिकाणी राऊटर अचानक पेट घेतल्यामुळं त्याच्यामध्ये जखमी झाले आहेत. तीन इसम तीन महिला जखमी आहेत आणि त्यांच्या तक्रारीवरून आपण एक केबल व्यावसायिक याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.